या संघात आमदार शरद पवार साहेबांच्या दुधारी वाजवणाऱ्या पुरुषाच्या माणसाच्या चिन्हावर निवडून देण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आणि दांडेगावकर साहेबांना आमचा आग्रह आहे की दांडे गावकर साहेब आपण तरुणाला संधी दिली तुमची नेहमीची प्रवृत्ती आहे की तरुणाने पुढे जावं पण मी तुम्हाला पक्षाच्या वतीने विनंती करतो की आता महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचा मी महाराष्ट्राचा पक्षाचा अध्यक्ष सांगतो महाराष्ट्रातलं सरकार आपलं होणार आहे आणि आपलं सरकार येईल त्यावेळी तुम्हाला सन्मानाचं पद त्या सरकार आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे विधानसभेच्या मतदारसंघाचा विकास थांबणार नाही पारदर्शी सर्वांना विश्वासात घेऊन आपल्या सगळ्यांची सेवा डॉक्टर जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी पुढे घेऊन करावी एवढीच विनंती शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने मी वतीनिमित्तांना करायला या ठिकाणी आमची शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्राच्या भूमिकेत समोर आलेली आहे तुम्ही सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करा पुढच्या दोन अडीच महिने पूर्ण दरतीने तुम्ही काम करा